क्रांती भक्तीचा मळा या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. श्री क्षेत्र वडजाईनगर मोरेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे अडीच दिवसीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन. भव्य आणि दिव्य दिंडी सोहळ्याने अशा या कार्यक्रमाची सांगता.
चला पालखीवाले पुढे या.
शेजारीन बाई कंबर बांधा कसून, दिंडीला जायचं घरी काय करताय बसून. शेजारीन बाई कंबर कसा कसून, दिंडीला जायचं करी काय बसताय बसून. राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञान.
राधा कृष्ण, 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 माऊली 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 राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, माऊली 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 राधा कृष्ण, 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 माऊली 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 माऊली.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
पुढे जाऊ का? घरची पुढे पुढे करायची काही सवय लागल्या काय माहित, कळतं का नाही चार माणसं आल्यावर कसं वागायचं ते काय माहित.
तो मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला, तो मोहन मुरलीवाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. तुझ्या चरणीच्या गंगा
ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
ये ग विठाबाई माझे पंढरीचे राई. ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई. तुकाराम नंदा तुकाराम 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 नंदा तुकाराम नंदा तुकाराम नंदा तुकाराम नंदा तुकाराम नंदा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानबा तुकाराम, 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 ज्ञानबा तुकाराम.
माऊली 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 माऊली.
ज्ञानबा तुकाराम, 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 तुकाराम तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा.
ज्ञान महातुकाराम, ज्ञान महातुकाराम, ज्ञान महा.
वाचे वदता शिवनाम दयान बाधे क्रोध काम, दयान बाधे क्रोध काम. धर्मार्थ काम मोक्ष
तुमच्या चप्पल आहे, चप्पल पाहिजे का घातलाय का तुम्ही?
शिवने करता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिवा, एका जनार्दनी शिवा, निवारी काळाचे देव, निवारी काळाचे देव, निवारी काळाचे देव, निवारी काळाचे देव. तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
आहे गावात माझं नाव,
गोकुळ माझं गाव आहे माझं नाव, गोकुळ माझं गाव आहे गावात माझं
नाव.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. दह्याचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग.
दह्याचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग.
राधा ग निघाली पाण्याला, माठ पदर कमरेला. राधा राधा लागे हरीच्या नादा,
एका जनार्दनी गवळण राधा.
जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा.
एका जनार्दनी
गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा. राधा ग.
तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान.
हसत खेळत बाई लावली तुळस, बाई लावली.
तुळस हसत खेळत बाई मी लाविली तुळस हसत खेळत. अहो, ही दोन वेळा म्हटली, मी दोन वेळा म्हटले, ते डबल.
भजन करा रे रामाचं रामचंद्राचं, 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 भजन करा रे रामाचं रामचंद्राचं. सार्थक होईल जन्मा.
आपापल्या पादुका घाला. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. सांगा कशाला पंढरीला जाऊ मी, सांगा कशाला पंढरीला जाऊ मी, सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी जाऊ कशाला, पंढरीला जाऊ मी जाऊ कशाला. पतित पावन रुक्मिणीवर, पतित पावन रुक्मिणीवर, श्याम सुंदर निर्विकार, कटेवरी हात तुम्ही ठेविला, कटेवरी हात तुम्ही ठेविला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, विठ्ठल जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी जाऊ कशाला, पंढरीला जाऊ मी जाऊ कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, गुलाल बुक्का तुला वाहिला, गुलाल बुक्का तुला वाहिला. होतो गजर टाळ होतो गजर, दुम दुमला देवा तुझा दरबार, दुम दुमला देवा. पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. ठेविला कटेवरी हात हा तुम्ही ठेविला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती व माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती व माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. चालली ज्ञानोबाची वारीबाई पंढरीची, दिंडी चालली ज्ञानोबाची वारीबाई पंढरीची, दिंडी चालली ज्ञान.
तुका म्हणे समाग, तुका म्हणे समाग, नाचो प्रेमे लागलो, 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 नाचो प्रेमे लागलो. बळवे झाले शरण गेलो, बळवे झाले शरण गेलो, उगाविलो संकटी, उगाविलो संकटी, उगाविलो संकटी, उगाविलो संकटी. महिषासुर महिषासुर मर्दनाला विविध तापाची तापाची करावया धाडणी, भक्त लागी तू पावशी निर्वाणी, आयसा जोगवा जोगवा मागे, आयसा जोगवा.
मरणाचे वारी हरी बरडो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय देवी त्रिकोणी मोहिनी पारा सुगरी श्रीराई सरी श्रवणी परंतु न बोले काही साई विवाह करिता पडले वाई त्रिपुर यज्ञालाई पौषी जगदाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरगरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा दोषापास सोडी तोडी बहुभाषा मंदिर वाचो रावण दुर्विलाशा नरहितनी हारा परसन्नगरी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरगरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
पाप पळे चारी वाटा, या तुळशीला घालून वाटा, पाप पळतील चारी वाटा. पाप पळे चारी वाटा पण तुळस हिरवीगार. पाप पळतील चारी वाटा पण तुळस हिरवीगार. बघा ना बघा ना संतांचा संसार, बघा ना बघा ना संतांचा संसार. या तुळशीला लावून रोप पाप पळेल आपोआप. या तुळशीची लावून रोप पाप आपोआप. या तुळशीचे लावून रोप पाप पळेल आपोआप. या तुळशीचे लावून रोप पाप पळे आपोआप. पाप पळे आपोआप तुळस हिरवीगार. पाप पळे आपोआप तुळस हिरवीगार. बघा ना बघा ना संतांचा संसार, बघा ना बघा ना संतांचा. राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. गोपाला गोपाला ये गो ये गो विठाबाई माझे पंढरीचे आई. ये गो ये गो विठाबाई माझे पंढरीचे आई. पंढरीचे आई माझे पंढरीचे आई. पंढरीचे आई माझे पंढरीचे आई.